आजच येऊन जाशील का मग मदन? राहशील रातभर? राहून जाजो, नाही तर रातभर काय फरक पडते एका रात्रीनं? राहा म्हणतीन तर राहून जाजो.
नाही नाही आई, राहणं नाही परवडत. आता जातो, पाहुणे आले, पाहुणे गेले का आम्ही बी इकडे येऊन जातो. राहणं परवडते काय? तिचंही दुकान आहे, मायाही दुकान आहे, राहणं नाही परवडत, राहत घेत नाही.
तसंही आज दिवसभर तर दुकानं बंदच राहील आणि रातच्यानं येऊन थोडी दुकान खोलाचे राहिले तुम्ही. उद्या सकाळीच निघून येऊन जाजा. चहा नाश्ता झाला का बस आपल्या दुकानात. त्याचंही मन राहील, हो बाहेर राहिले जवळ नाही तर आले ना गेले असं होईल ना.
नाही नाही, ते जमत नाही, नाही राहणं जमत नाही. मग तिकडून येमा तेवढेच काय येऊ देतील काय? मग तरी पुरा दिवसच जाईन उद्याचा बी. आजच जातो ना येऊन जातो.
बरं ठीक आहे, चला मग, चला पटकन, लवकर पोहोचलो पाहिजे. आते बाई येतो आम्ही. हो हो ठीक आहे.
थैला कायला घेतली तू? आजच जाणं येणं आहे, थैला काय चावायचं, काय घेतलं त्याच्यात? हा.
हे धेरेचे कपडे वयनं घेतले, त्याला लागत नाही का कपडे? गंदे करते काही करते, लेकराचे कपडे पाहिजे 2-3 जोडी, धेरेचे वय 2 जोडी घेतले. हो हो बरोबर आहे ललिता, घेऊन घे त्याची 2-3 जोडी आणि चड्ड्या चुड्ड्या जास्त घेऊन घे त्याच्या. हो आता बाई घेतले ना.
बरं चाल मग आता लवकर लवकर जाऊ, पाहुणे आले का आपण तिकडून बातच वापस येऊन जाऊ.
हो तर येऊ ना, मी काय राहू म्हणतो काय, आजच येऊ, पण थांबायचे नाही का जराशे? मग पाहुणे गेले का पाहुणे बरोबरच निघाल काय? आहे आपली आता स्वतःचीच गाडी आहे, पाहुणे गेले तर बसू जरासं घंटा 2 घंटे, मग येऊ नाही का आता बाई? हो जास्त उत उत नको होतो रे, हा उतावल्या कावड्यावानी नको होतो जास्तीचा, घाई नको करतो, ये जा आरामाना, येणंच होते, घरीच येणं होते.
बरं ठीक आहे, चल आता, चल ललिता चल पटकन. पहिलेच करून ठेवतो तयारी पुरी वेळेवर. मग कांदे कापशीन, मिरची कापशीन, कांदे मिरची पोह्यासाठी कापून ठेवून दे. हं? आणि इथं पाणी भरून ठेवून दे एक बालती पण, आणि एक पाट ठेवून दे पाय धुवाले. तयारी पहिलेच केलेली बरी. हं? वेळेवर मग धांदल होत नाही, नाही तर पाट पाहिली पाणी आणून ठेवशील इथं, पाट पाहिले तशी बारी अंदर, तोपर्यंत राहिले पाहुणे उभे.
हो करून ठेवतो ना, पहिलेच तयारी करतो. आता ललिता जवाई बी येतील ना, पाहुण्याच्या पहिलेच येतील ना, हे का बादमध्ये येतील का? येतील ना आता ते, तर मग ते बी करू लागते.
त्याची वाट नको पाहू तू, हे पाहुणेच होय, त्याले कामाला लावा नाही लागत. हो त्याची वाट तू नको पाहू, तू आपलं आपण करा. ते आले करूशा वाटलं तर करतील, नाही करूशा वाटलं तर नाही करतील, पण तू तर तयारी करून ठेव, तिची कायली वाट पाहतो.
वाट तर नाही पाहत म्हणा, करूनच राहिली मी तयारी केलीच म्या, पोहा गी साफ करून ठेवला, सगळं करून ठेवलं, फक्त आता कांदे मिरचे कापाचे आहे फक्त. काय सांगितलं मग, केलता का फोन, आलता का डबल फोन? निघाले काय निघाले, किती वाजता निघते?
नाही अजून फोन नाही आला त्याचा, किती वाजता निघाले काय अजून बाकी आहे, टाईम आहे, टायमावर फोन करतील ते का आम्ही निघालो म्हणून.
हो ठीक आहे ना, होते सगळं, तुम्ही नको घाबरा. काय पहिल्यांदा आहे काय, आता गेलं नाही एक वेळा पाहुणे पाहून तेव्हा कसं झालं सगळं व्यवस्थित, आताही होईल.
बरं ठीक आहे, करतो मी, पानं घेऊन येतो पानठलेतून.
काल तुम्ही मोठ्या बाजारात गेले तर तिथून कोण नाही आणले पानं? इथून पानठेल्यातून घेऊन या, पानं आणतो म्हणता.
अरे बोललो मी काल पानाचंच बोललो, आणि जर कोणी असलं पान खाणार तर बोलून गेलो मी, घेऊन येतो म्हणतो आपल्या पानठेल्यातून 10-12 घेऊन येतो, होऊन जाते असो.
जा मग घेऊन या पटकन. खुला आहे का बंद आहे पान आहे का नाही आहे त्याच्या पानठेल्या? लहानसा गावातला पानठेला तो दोन चार भरणे एकदा.
राहते राहते सगळं राहते त्याच्या पानठेला, सारं आणते तो, रोज सकाळीच घेऊन येते.
ठीक आहे, जा मग पटकन घेऊन या.
हॅलो, कधी येतो का काका? जावाचं नाही काय? पटकन गेलो ना पटकन आलो असतो पाहून तर. तुला आता पत्ता नाही अजून, ये ना बा लवकर लवकर जाऊ. अरे पुतण्या थांबणं, किती घाई करतो का, किती घाई करतो? जाऊ ना, दिला ना 12 वाजताचा टाईम, 12 वाजताचा टाईम दिला तर काय 11:30 वाजता जातो का? जाऊ 1 वाजेपर्यंत, थोडीशी वाट बी पाहू दे ना. केवढी घाई आली, एवढी घाई आली का? आता पाहू ना, जाऊ ना. कसा का काका तू 12चा टाईम सांगितला तर 1 वाजता जाऊ म्हणे. चल लवकर लवकर जाऊ, आता माकून नाही थांबणं होत, पहिले तर लय वर्षापासून थांबला हो, आता जराही माकून सबर होणार राहिला. चल बरं लवकर लवकर, पाहुणे पसंत आलं तर ठीक, नाही तर राम राम. चल लवकर दुसरं पाहू मग. हो येतो येतो येतो, अर्ध्या घंट्यात पोचतो मी. तू पोचता का इकडे सडकावर पोच, मी काय घरी येत नाही आता. तू आल्या सडकावर पोच, मी तिथंच पोचतो चौकात, आणि तिथून चाललो जाऊ गाडीनं. तू गाडी घेऊन येतो का का आपल्या दुसऱ्या ऑटो फाटोनं चालतो? काहून का काका तू गाडी कुठे गेली? तू गाडी घेऊन ये ना, तू फोर व्हीलर घेऊन ये, फोर व्हीलर चांगला आपलं चांगलं पोझिशन चांगलं दिसन, हो वर्चस्व दिसन. फोर व्हीलर घेऊन ये, फोर व्हीलरनं जाऊ. दोघासाठी काय फोर व्हीलर घेतो का पुतण्या? घे घे काका घे, फोर व्हीलरनं जाऊ, घे, पसंत करतीन फोर व्हीलर आहे म्हणून पोरापाशी म्हणून घे फोर व्हीलर, घे फोर व्हीलरनं जाऊ. लागन तर तुला असं असेल तर मी पेट्रोलचे पैसे देऊन देईन. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, पैसे गिशे राहू दे, नको देऊ. तुझे चांगलं झालं म्हणजे झालं, दोनाचे चार हात झाले म्हणजे झालं. बरं ठीक आहे, ये मग आपल्या चौकात, मी येतो फोर व्हीलर घेऊन तिथंच. हो येतो येतो. दोघंच जण जावं का इथून? आपल्या इकडला अजून एखादा जण एखादा माणूस पाहिजे, बोलायला बरं होते. दोघं जण इकून तिकून दाबून दिलं त्याले, चांगले बोलले डब्यापर्यंत का होच म्हणते ते. पोरगी पाहतो आता, पोरगी कशी बी असो मी करूनच घेतो, पोरी भेटून नाही राहिल्या पहिलेच तर. एक काका झाला, एक मी, आणि एक अजून कोणाला घेऊ? हा धनंजय आहे बेटा, धनंजय अनुभवी माणूस आहे, अनुभव आहे त्याला, त्याचं लग्न येऊ झालं, चांगला ड्युटी पाण्यावर आहे, हा बोलता चालता येते त्याले. धनंजयले घेवा लागन ना संग, फोन करतो त्याले.
आज लयच उशीर झाला हो तुम्हाला तर. आज लयच उशिरा उठले, लय उशिरा आंघोळ केली. आज आराम आहे वाटते, काम कमी आहे का कंपनीत?
जाईन म्हणलं आज आरामानं. रोज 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 दब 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 धावपळ धावपळ होते, घाई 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 घाई. म्हटलं एखाद दिवशी जाऊ आरामानं. शनिवारीच करून घेतलं होतं जास्तीत जास्त काम. आज थोडंसं कामाचं प्रेशर कम आहे, लोड कम आहे, तर म्हणून आता जरासं आरामच करून घेतलो आज. बरं निघतो आता.
हो, तिकून लवकर याल ना का उशीर होईल?
आता तिकून येवाचं नाही सांगत बा धनश्री, तिकून येवाचा उशीर होते का लवकर होते, वेळेवर काम येऊन जाते, काही सांगता येत नाही, भरोसा नाही. येतो पण 8 वाजेपर्यंत येऊनच जातो. 8च्या नंतर एवढा उशीर नाही होणार, येऊन जातो 8 वाजेपर्यंत.
घ्या फोन याला कोणाचा होय तर उचला मग, जा बोलून घ्या काय म्हणते कोण होय तर.
हॅलो, कोण? धनंजय, मी बोलून राहिलो, दिलीप, तुझ्या जिगरी दोस्त. काय दिलीप, आता कायच्यासाठी फोन करून राहिला? आता काय पाहिजे? काय धनंजय, त्या दिवसपासून फोन नाही, काही नाही. आपले एवढ्या वर्षापासूनची आपली दोस्ती, जिगरी मित्र आपण, आणि भुलून गेला एवढ्याशा गोष्टीसाठी? एकही फोन नाही, काही नाही. चल दिलीप, ठेवतो मी, टाइम नाही माझ्यापाशी, काम आहे मला लय मोठे, हजार काम आहे मला. आणि त्या दिवसपासून आपली दोस्ती तुटली. काही दोस्ती गिस्ती नाही, दोस्ती राहिली असती तर तू असा वागलो नसता. चल ठेवतो मी, चल ठीक आहे, डबल फोन नको करू. अरे अरे धनंजय धनंजय धनंजय, थांब ना यार, कसं का थांब ना, थोडंसं काम पडलं का तू? आता माझ्या जीवनात बी चांगलं चांगलं येऊन राहिलं काही तर पाय बा असा नकारू नको. गलती झाली माई, चूक झाली माई, ठीक आहे, मी माफी मागून घेईन, वहिनीले माफी मागून घेईन, तुले माफी मागतो, तवाही मागलो बा. काय येऊन राहिलं तुझ्या जीवनात वादळ, चांगलं वादळ? हो घे, तूच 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 राह त्या वादळात, हवा घे, थंडी हवा. चाल ठेवतो मी, टाइम नाही माझ्याजवळ. धनंजय धनंजय धनंजय, कसं यार, अशानं होते का यार, अशानं होते का, उलिशानं दोस्ती तुटते का? तुझं काम पडलं यार मले, तुझं काम आहे थोडंसं. काय काम आहे सांग लवकर. धनंजय, वहिनीचे पाय चांगले लागले मागं आले. आता बा एवढ्या वर्षापासून एकही स्थळ आलं नाही, कोणी विचारे नाही मला लग्नासाठी. आता महा काकानं माझ्यासाठी स्थळ आणलं, पोरगी पाहायला चाललो आज. तो तुले म्हणतो तूही चाल मा संग, तू शुभ आहे मले, चल बरं मा संग आणि बोलतो चांगलं, हे जुळलंच पाहिजे. कशी बी राहो पोरी, मी सोडणार नाही पोरी, आता मी पसंतच करून घेईन. चल ना मा संग जरासा. काही काही कधी कधी जायला लागते पोरगी पाहायला? आजच का धनंजय, आजच, आता निघाच लागते आता. कुठं आहे तू, कुठं आहे? मी घरी आहो, मी आता निघूनच राहिलो, आता उशीर झाला मला आज, नाही तर आतापर्यंत मी ऑफिसात राहतो. बरं ठीक आहे धनंजय, आपल्या चौकात येऊन जा, चौकात येऊन जा. मा काका आणते फोर व्हीलर, फोर व्हीलरनं चाललो तो. तू फोर व्हीलर तू कुठे पार्क करून घेतो. आणि मग असं कर ना धनंजय, वहिनीला घेऊन ये ना. हा, वहिनी संग येईन तर चांगलं वाटन. नाही नाही नाही, वहिनीला घेऊन आणत, मीच येतो. आता तू एवढ्यानं म्हणून राहिला तर होईन तर करून घेतो. चल ठीक आहे, येतो मी. ये मग धनंजय ये. असं पाहिजे बा जिगरी दोस्त, थोडासा राग ना मग राग गायब होऊन जाते. बरं ठीक आहे धनंजय, ये, जाऊ आपण पोरगी पाहायला.
कोणता तुमचा दोस्त? तोच काय नालायक वानाचा थोबाड तोंडे माकड तोंडा, तोच तोच होय काय? त्याचाच फोन होय काय? काय म्हणते, काय काम पडलं तुमच्या संग आता?
हो धनश्री, हो तोच दिलीप. आता म्हणते पोरगी पाहायला चाल म्हणते मा संग, असं म्हणून राहिला.
कोण देईन त्याला पोरगी? कोण देते त्याला पोरगी? दिसते साधारण त्याची वागणूक कशी आहे. हा, काही जाऊ नका, फसून जाईन, फसून जाण तुम्ही. तुम्ही जाण सांगा आणि समोर चालून जर काही होईल तर तुम्हाला पकडन ते पोरीवाले. जाऊ नका तुम्ही.
आता मी काय जोडाजोडी करायला चाललो आहे? संघ चाल म्हणते म्हणून जातो. मला काय पकडतील ते? माझा संबंधच नाही ना त्याच्यामध्ये. माझा दोस्त आहे, दोस्ताचा संघ आलो दोस्तो बस. द्या नाही तर नको द्या, तुमची मर्जी. मी काय जबरदस्ती करून राहिलो त्याले? द्याच पोरगी, मला काय पकडतील ते?
नाही तरी जाऊ नका. अशा लोकांच्या मंदात अशा लोकांच्या संगच नाही जावा. चांगला राहिला ना त्याच्या संग गेले तर परवडते, पण अशाच्या संग जाऊन ना बदनामी होते आपली बी. समोर चालून म्हणतीन तर काही बेकार झालं काही तर म्हणतीन तर तो बी चालता संग कोण होय तर काढा त्याचा तपास, असं होते ना. नका जाऊ.
काय होते गेलो तो थोडासा संघ.
नाही नाही, मी म्हणतो ना बिलकुल जाऊ नका, साजरा नाही येतो. माहित आहे ना कसं केलं मा संग, किती त्याला मारून आले ना. अजून आता फोन केला जरासा गोड गोड बोलला तर झालं काय? झालं काय दोस्त? काही नाही, त्याच्या संग संबंध ठेवू नका, त्याच्या संग जाऊ नका बिलकुल. सांगतो मी, माय ऐका, जाऊ नका बिलकुल.
बरं ठीक आहे बा धनश्री, नाही जात बा, नाही जात, ठीक आहे. असं असं असं, हा हा, हो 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 हो, ठीक आहे ठीक आहे, हो.
काय होय हो, कोणाचा फोन आहे? हो हो, असं असं, ठीक आहे ठीक आहे. काय होय?
अरे पाहुण्याचा फोन होय, पाहुण्याचा. निघाले म्हणते ते, ते निघाले तिथून. पाय जवाईनं ललिता अजून नाही आले.
अमाय, एवढे लवकर निघाले पाहुणे तिथून? बापा बापा, तिथं संभाजीनगर मधून निघाले काय? लवकरच निघाले. 12चा टाइम सांगितला. हो गड्या, बरोबर आहे मग.
काय माय बरोबर काय 12 वाजता येतो म्हणे, आता बरोबर तर निघाले ते. बरोबर 12 वाजता पोहोचते ते. 12 जास्तीत जास्त 12:15. आणि तू ना अजून हे तुला म्हटलं होतं मी, ललिताची माय तुला म्हटलं होतं ना इथं पाणी गिनी पिळं गिळं ठेव, काहीच नाही ठेवली अजून, वाटच पाहून राहिली. पाहुणे आल्यावर थै नाचशील का त्याच्यासमोर? करशील काय तांडव नृत्य?
करतो ना हो, किती टाइम लागते हे. आता घरातलं करत होती मी ती पोहा गे साफसूफ, कांदे गिंदे काळ्या गिड्या नेऊन ठेवली. इकडे येईन का 10 वेळा पाहुण्याच्या समोर? आता करतो मी, ठेवतो आता.
आणि जवाई ना ललिता नाही आले अजून, फोन लाव बरं.
ये पाय आले आले जवाई आले. या या जवाई या. लय टाइम लागला, लय उशीर लागला बापा बापा. मी म्हणलं 9-10 वाजेपर्यंत येऊन जाल का काय?
काय मामीजी ट्रॅफिक किती राहते, आम्ही घरून तर लवकरच निघालो, इकडे येत वरीच उशीर झाला.
थोडंसं लवकर निघायचं होतं मग. किती लवकर निघाले लावताय? 8 वाजता तर निघालो तरी घरून.
बरं बरं ठीक आहे, आले ना पाहुणे निघालेच तिथून. आता एक घंटे 1-1.5 घंट्यात पाहुणे येतेच. आण पायधुवाले पाणी आण जवायले.
हो हो, निघाले का पाहुणे? लवकरच निघाले, टाइम लय पक्के आहे ते नाही? हो ना, पाय ना 12 वाजता येईन म्हणे, तर पाय बरोबर निघाले, बरोबर 12 सव्वा 12 पोहोचते ते. ठीक आहे, पोहोचू दे, आम्ही पोहोचलोच.
हो बरं आहे, जेवढ्या लवकर आले. आता कार्यक्रम निपटला पाहायचा, आम्ही निघून जाऊ मग आजच. आजच असं कसं जाऊ बापू? नाही नाही, चला पाणी तर आण, पाय धुवाले उभीच आहे.
अमाय गोष्टी सांगून दे, आणतो आणतो आता आणतो.